मित्रा काय सांगू, असं मोठं मोठं आंबा हा एकदम खालतं पाडलं तुम्ही पाहिला हो ना. अजून तर आहात रे ते तिकडं, पण ते आता आ यो पाय ना मी कसा एकदम पाडत आहे. फोन हातात घेशील तर पाडाय जमत नाही आंबा. एक हात आंब्याला एक हात याला. हा
खालचा बुडाला नाही खातेला.
खांद्याला खालतं गोड यो ना, किती मोठा यो पाय, किती मोठा या मोठा आंबा. सो हे नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो मी आज आलेलो आहे आंबा खायला आमच्या पलाटामध्ये आणि माझ्या मागा आंबा दिसत असेल तुम्हाला, हा बघा. तर ह्याच्यावरतीच आज आलेलो आहे आंबा आणायला आणि बघूया वरतं किती आंबा लागलेत काय माहीत नाही. आणि पहिल्यांदा मी पण आलो आहे, आता भरपूर दिवस झाले आलो नव्हतो, पण आंबे लागलेत. तर आता मी वरती चढणार आहे आंबे पाडायला, तर भरपूर मजा येणार आहे. आणि आता आंबोशी पण करून आपण खाणार आहोत, म्हणजे तुम्हाला दाखवतो आंबोशी करून. आणि पिशव्या पण आणलेल्या आहेत आंबा नेण्यासाठी. तर मित्रांनो पहिले आंबं पाहत आहो वरता हा का नाही, कारण की कोणी पण येतं आणि आंबं पाडून घेऊन जातं. ह्याच्यामुळे काय आंबं भेटतील का नाही भेटतील आपल्याला माहीत नाही, पण एक दोन तर दिसला हा, जे की इकडं आत हे इकडं आहे की यो बघा, यो अथं समोर दिसतो ना तुम्हाला, झूम करून दाखवतो. यो पाय इथं एक यो अथं दिसला आहे आणि त्याची साईडलाच तिकडे एक दुसरा आहे. तर काय किती आंबं भेटणार काय माहीत नाही. एक दुसरा आहे तिकडे आंबा आहे, तर त्याला पण आपण जाऊ आणि पहिले याच्यावर पाडू किती भेटत आहेत ते. तर चला मी वरता चढवतो पहिले. मी आता वरता चढवतो न वरतून खालतं आंबा टाकन ना. एक जण आहे तो वेसल मगा नाही पिशव्या ना काय या पिशव्यात नाही तो गोलाट येईल. तर मी वरतं चढवतो आणि वरतून टाकतो खुडून ना. चला मित्रांनो आता आंबे पाडू आपले जे दाखवलं ते ते तुम्हाला. जाम वरता हा ना आंबे तर काय दिसता हा पण आहे, फार कमीच असं दिसता हा छोटं आहे. एक दुसरा तो होतोय काय तुम्हाला दाखवतो समोरून. कुठे गेला तो, तो कुठं गेला रे आंबा?
यो नाही खालतं.
कुठे यो पहा आता मित्रा आंबा, यो पहा एक योथा एक आहे ना, एक योथा आहे ही साईडला.
तुझी.
आ तो तथं पाय आम्हाला दिसत आहे आत वरती. तर आता आंब पाडू आणि इकडं काय हात करा माहीत. आणि सीटला एक तो अथ दिसत आहे. अ अथ काठी वाटी पाहिजेत होती रे एखाद.
एखाद काठी होते ते ना लांबे. तर मी खाली उतरलो ना परत ही पहा आकडी बनवली मी. यो पाय काय देशी जुगाड असा आंबा पडायचा, कारण की आपला एवढा हात पुरत नव्हता आंब्यापर्यंत, तर असा जुगाड केला. हा पहा दिसत असेल तुम्हाला, जबरदस्त असा जुगाड बनवला आहे ना. आता आंबा पाडू. या आकडी घेतलाय ना ते आपल्या हे त्याखाल पाडायचं आहे. मस्त आहे की योथ बारीकच आहे पण त्यामध्ये असा गुंतवायचा. कुठे गेला एक जण दाखवायला होता त्यांनी बरोबर. यो यो पहा, यो पहा, असा पिलोडायचा, असा पिलोडायचा. ते आपला आकडीच पडला, याथा टकलाय हात पुरला.
नाही टेकला.
खांदीच मोडू काय खांदी पडला, पडला खालते ना, आकडीवर पडला ना. अरे यार
अरे
आकडी हो पडला ना, आंबा पडला.
एखादा तो लिंबू
तर आपली हाताची आकडी खालतं पडली आहे ना आता. हा हा ते साईडला आंबा, ते साईडला. हा हा मी येत आहे, खालते येत आहे.
आता ते घुसल तर तुला आता मोठा आहे की नाही?
अरे ते त्यात घुसला नाही त्याच्याकरता ना पडला तो.
असा होता डायरेक्ट
हा
ना गोडा मोठा गेला की
पाय सरकतो रे यावर. ग इधर से इधर से तो बाय तिथं एवढा एवढा मोठा ते इथं बसून ना. यो पहा इकडचं एकदम खालतं ना फांद्यावर बसून हो ना आंबा पडाया एकदम. या पहा कसा तिकडची हो ना. ये पहा आता आंबा हा ये इकडं हा आंबा येथे एक आंबा दिसत आहे ना, इकडे का आंबा तर तो यो पाय होतो होतो दिसत आहे.
थोडे खालते दिले
तर तो ना यो पाय फाटा कसा एकदम वाकडा बोलला आहे एकदम. यो पाय हे एवढे खालतं बोलला आहे हे तशी ये पहा तशी आलो. बाकी इकडे जाताना ये पहा एकदम एकदम खालतं बोलला आहे, मोडला ना तर खालतं डबा पण जरा झूम करून ठेवत आहे.
कॅट घेत
हा
कॅट घेन
कॅच घेशील काय होतं पाय.
कॅच नाही काय तुला, दात पडेल हो. यो पा यो पा या. अरे मोडं पण आहे तर. होय पडला, खालतं पडला. घेतला कॅच? अरे होय कॅचर आहे सर इथं. एक योतो पाय योतो पाय, हां योतो पाय योतो पाय तो पाय.
एकूण
कॅच घेतला परत? अरे बापरे. यो पाय यो दोन. अजून एक आहे. ॲट चला आता
एक होतो ना एकूणच्या पण ना या वरचे फाटेला ना
खोडं थांब नाही पडत आहे थांब. आ दिसत नाही ना मला तसे. खांद्यावर बसू ना खांद्यावर. यो यो यो. अरे मच्छर डोल्याचे
डायरेक्ट यो इकडची ना गे गोटाला या इकडं गोटाला ना तिथं एकूणची एक
थोडं सागर चढायला गेलं तो भाई एकदम पडला.
हा दोन.
अरे पडला असं म्हणत पड का नाही रे? गे
ओ तिकडं डायरेक्ट ओ पिशव्याशी डायरेक्ट.
कुठं गेला? खालतं तिकडे खालतं गेला. तर मी आता ये फाट्याला आलो, तू ये फाट्याला येईन ना अथचा पाडत होतो. ते यायला यो खांद यो फांदा लगे वाकडा बोलला होता ना, यावर येऊन टेकला था. तर मी सागाचे बुडाला यांना उतरलो ना. आता तुम्हाला दाखवितो कोडा आंबा पाडला हा ते ना. आता दोन एक काय अजून पडायचेच हा वरतं. म्हणजे वाटला तर काय एवढा आंबा नसतील असा, पण भरपूर आंबा होतं ना. हे पहा, ये एवढा काय आंबा पाडलं नाक मोठालच आहे पाय एकदम <clears throat> मोठाला. काय फक्त एक दोन फक्त बारका ना एवढं काय आंबा पाडला. तर अजून काय दोन एक हा वरतं म्हणजे ये साईडला आहे इकडं. तर ते आता आंबा पाडितो आणि परत चढतो. दोन तीन हाते पाडतो ना, मग आंबोसी बनवू मस्त की आंबोसी बनवू ना, जबरदस्त बनवू खाऊ. चलो वरतं चढतो. आपलं काय आकोस काही टुकला आहे पाय निघाला तर आता त्याला बांधू. या वेली खाल बांधायला गेला ते वेली खाल आकोस निसटला ना, काय सांगायचं. हे पाय बांधला आहे असा करून ना, त्याला अजून जरा वेली खाल बांधू ना. इच्छामध्ये असा आंबा गुतवायचा, असा करून असा पिलोडायचा का टुकून ना पडतो जरा वेल तोडितो. चला रेडी झाला आपला. इच्छात गुतवून ना असा पडाया. चला वरती चला की थोडं दिसत नाही तर आंबा कुठे?
पडला का नाही? कमी होय. अरे फार मोठा आला हा. कुठं येत? अरे जाम मोठा हा, ब्यास मोठा लांब हा. हम हाव त्याला हे आता इकडं घेता येतील का? हे पहा, तो बा एक पडला, एक पडला. थांबा, एक आहे. तो बा,
तो आकडेलाच.
यो बाय, यो बाय, यालाच आला आंबा. यो ना किती मोठा, यो पाय किती मोठा, जाम मोठा आंबा. मित्रा काय सांगू, असं मोठं मोठं आंबा हा एकदम खालतं पाडलं तुम्ही पाहला हवं. आणि ये पहा, ये पहा आता ये जवळ हा एकदम. कुठं गेला योथे काय आंबा दिसाय ना, झाकट दिसाय सरकार. अरे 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 या पाय, यो पाय आता हात पुरायचो का इथं. कुठं गेला? हा यो पाय, यो एक बारकाच आहे रे तो खालतं गेला ना. अजून तर आहात रे ते तिकडं, पण ते आता आ यो पाय ना मी कसा ना एकदम पाडत आहे. फोन हातात घेशील तर पाडाय जमत नाही आंबा. एक हात आंब्याला, एक हात याला.
खालता ना बुडाला, यो खालता बुडाला नाही खायला.
हा खांद्याला खालतं कुठं?
खालता आपल्या हातात बुडाला त्याच्या जरा पुढं
अरे दिसत नाही ना इकडची.
खालच.
हा बस जास्ती नाही पाडू आता मला ते दोन खान पाडू होतो एक दोन खान पाडू, जास्ती नाही. आलसी आले तर पाय दुखायला लागले. कुठं रे ई पाय तर नाही, ई पाय होती, ई पाय. अय्या अरे तुकत पण आहे सर. अरे ये ये यो पा, यो पा, हे याला झाला रे ते मरे आकडीला झाला आंबा. एक अजून पडत आहे एक, म्हणजे दूर आहे मरे ते हात पण आहे परत तो ते असला रे. आणि आकडी मरे टुकला आहे तसा. हे पाय ना होते आखा आकडीची वाटूच लागली आहे. मोठी आकडी एखादीच घेणे होता बरोबर जमल. ते असते गावात तर धरायचा तर जमान आहे. कुठं रे आईला? अरे अरे च्या असते तंगडा ती मरत यालाच येत र. ये ना परत याला झाला टुकून ना काय सांगायचं त्याला ना. आपले असं वरतं आंब्यावर चढून ना यो पाय ना. अरे ना यो तर जवळ सर माझे आंबा यो थ यो ना ग यो थ कुठं र? अरे यो आंबा एवढा मोठा यो तरी मला दिसला नाही यो एवढा मोठा आंबा तरी. ए याला तर ये एवढा मोठा आंबा असाच घे नाही तर दात पडल. हा ते हा मोठा ते ते जाऊन दे स्वतः वेस ना. चल जा जा आता ना आता आंबोशी बनवू. अथ बनवू का घरा बन बनवायची? घरा बनवायची ना तर चालेल चला घरा फायनली आंबोशी बनवा जाऊ. तर मित्रांनो मी भरपूर असं आंबा पाडला असं मोठं मोठं ना. हे पहा हे पहा हे ये जसं मोठालं सर पक्क. हे पहा ना एवढं मोठं मोठं एवढं आंबं पाडलं ना. आता घरा जाऊन आंबोशी करू तर पार्टनर सांगतो का घरा जाऊन बनवू, कारण चिखट बिखट लागला तर एक तर निंबर पण झाला. या पहा कसा निंबर झाला आहे ना. चिखट लागला ना तर धावा घ्यायला लागतील घरा जाया. तर चला फायनली घरा जाऊन ना आंबोशी बनवू चला. तर हे पाय दोन पिशवी आपले हे आंबा आणलं. हे पाय कडक मोठा ना. आता मस्त की आंबोशी बनवू चटणी मीठ मसाला टाकून. मांस जास्ती का कुठं खायला आहे ना. आंबोशी तर कापून झालेले आहे आणि त्याच्यामध्ये आता चटणी मीठ मसाला टाकतो मस्त की एकदम जबरदस्त अशी. एक बार खान पाव आपल्या टेस्ट करा. हम्म.
अरे अरे.
हे तोंडाकडे नाही तोंडाकडे आंबा पाणी आणला.
पाणी नाही दिले.
जबरदस्त बनले एक नंबर. तर चला मित्रांनो आंबोशी सगळी खाऊन फिनिश करतो. हे पहा एकदम मंडळी बसली आहे आणि चला आता खाऊन मस्त की एकदम फिनिश करतो. तुमचे पण तोंडाला पाणी आला आंबोशी पाहून. ही पहा या. तर चला आता खाऊन सगळी फिनिश करू. हम्म.